गुड इव्हिनिंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन एपिसोडमध्ये how to growth height and weight, मुलांचे वजन व उंची वाढविणारे पदार्थ. मुलांचे वजन वाढविणारे पदार्थ पाहूयात. मुलांना सतत कफ व सर्दीच्या तक्रारी नसल्यास केळी, कॅलरीचे प्रमाण आणि शुगर जास्त असते, त्यामुळे मुलांचे वजन लवकर वाढते. साय असलेले दूध, यामध्ये प्रोटीन आणि हाय फॅट असते, त्यामुळे मुलांचे वजन लवकर वाढते. भात, यामध्ये कार्बोहायड्रेट अधिक असते, ते वजन वाढविण्यात फायदेशीर असते. चिकू, यामध्ये कॅलरी आणि शुगर अधिक असते, ते बॉडी फॅट वाढविण्यास मदत करते. मासे, फिश, यामधील omega three fatty acids protein मुलांच्या योग्य वाढीसाठी चांगले आहे. सोयाबीन, सोयाबीन आणि त्यापासून तयार पदार्थामध्ये प्रोटीन असते, यामुळे मुलांचे वजन वाढते. डाळ, यामध्ये प्रोटीन अधिक असते, ते मुलांचे वजन वाढविण्यात फायदेशीर ठरते. चीज, यामधील भरपूर प्रोटीन आणि फॅट मुलांचे वजन वाढविण्यासाठी चांगले आहे. अंडी, प्रोटीनयुक्त मुलांना दररोज खाऊ घातल्याने त्यांचे वजन लवकर वाढेल. मुलांची उंची वाढविणारे पदार्थ. हाईट, दही, यामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम असते, त्याचा मुलांनी उंची वाढविण्यास फायदा होतो. संत्री, यामधील व्हिटॅमिन सीमुळे मुले ऊर्जावान राहतात आणि त्यांनी कमजोरही दूर होते. डाळिंब, यामधील अँटीऑक्सिडंट्स बुद्धी तल्लख करण्यामध्ये मदत करतात. पालक, यामधील लोह कॅल्शियममुळे मुलांची उंची वाढविण्यात मदत होते. पनीर, यातील फायबर फॉस्फरसमुळे पचन चांगले होते आणि दात मजबूत राहतात.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.